नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलेलेच असेल, अत्यंत उपयुक्त असा फेस पॅक मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तो काय आहे किंवा त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत, तर अत्यंत तीनच गोष्टी आपल्याला महत्त्वपूर्ण लागणार आहेत. तर ती आहे एक म्हणजे पपईचा छोटासा क्यूब्स घ्यायचा आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला घ्यायचा आहे मुलतानी माती आणि तिसरी गोष्ट लागणार आहे ती आहे मध. तर ह्या तिन्ही गोष्ट आपल्याला या फेस पॅकसाठी लागणार आहेत. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. जर तुमचं म्हणजे बाहेरून वगैरे आले असेल, धूळ वगैरे बसली असेल तर तुम्हाला छान दुधाने तो क्लीन करून घ्यायचा आहे. तर बघा, तर मी इथे माझा चेहरा छान पद्धतीने धुवून घेतलेला आहे. तर मी इथे काय केलेलं आहे, एक पपईचा छोटा तुकडा घेऊन छान पद्धतीने ना तो अशा पद्धतीचा मॅश केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तो मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, तर त्याआधी पपईमध्ये असं काय महत्त्वपूर्ण आहे जेणेकरून आपल्या स्किनसाठी खूप छान ते ठरतं. तर पपईमध्ये असतं पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, त्याचबरोबर व्हिटॅमिन्ससुद्धा असतात. तर व्हिटॅमिन ई, बी आणि सी अशा तिन्हीही व्हिटॅमिन्स जे आहे पपईमध्ये आहेत आणि ते आपल्या चेहऱ्यासाठी खूप खूप छान पद्धतीने उपयुक्त ठरू शकतात. तुम्हाला हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही सात दिवस कंटिन्यू जरी केला तरी तुम्हाला याचे इतके छान रिझल्ट येणार आहेत ना, ते तुम्ही बघू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे पपईचं हे टाकलेलं आहे, गर मिक्स करून घेतलेला आहे. आता मला इथे लागणार आहे एक चमचा मुलतानी माती. तर बघा, ही याच्यात टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते खूप छान पद्धतीने एकजीव होतील. तर हा मुलतानी मात मातीमध्ये असं कोणता उपयुक्त घटक असतात जे आपल्या स्किनला उजळवण्यास मदत करतात. बघा, फेशियल कोणत्याही आपण करायला गेलं तर खूप जास्त महागडे महागडे फेशियल असतात, पण नैसर्गिकरित्या जर आपण घरच्या घरीच जर हे फेस पॅक केले तर अत्यंत उपयुक्त हे ठरू शकतात. तर बघा, मी छान पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोड्या प्रमाणातच मध घालायचं आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम कमी प्रमाणात मध घालायचा आहे, जेणेकरून एक छान पद्धतीचं मॉइश्चरायझर आपल्या स्किनला मिळेल, त्याच्यासाठी मी ते मध घालत आहे. तर मी चमच्यात घेतला होता, अत्यंत तो जो आहे ना कमी होता, म्हणजे जवळपास सात आठ थेंब एवढाच तो मध होता.
तर बघा अशा पद्धतीने आपला फेस पॅक जो आहे तो रेडी झालेला आहे. पण त्याआधी मुलतानी मातीमध्ये असं काय महत्त्वाचं असते ते आपण बघूया. बघा मुलतानी मातीमध्ये अत्यंत महत्त्वाचं असते सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, त्याच पद्धतीने ॲल्युमिनियम, लोह, कॅल्शियम हे सगळे घटक जर तुम्हाला मुलतानी मातीमध्ये मिळणार आहेत आणि ते आतूनच आपल्या स्किनला नैसर्गिकरित्या ग्लो देतात आणि त्याच पद्धतीने आपली स्किन कितीही लूज झाली असेल तर ती टाईट होते. त्याच पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या असतील, मुरूम असेल, मुरुमासाठी खूप उपयुक्त जे आहे मुलतानी मातीचे फेस पॅक मानले जातात. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त मुरूम असतील किंवा काळे डाग असतील तर तुम्हाला हे फेस पॅक नक्की ट्राय करायचे आहे. खूप छान पद्धतीने त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळतात. तर बघा अत्यंत कमी कमी साहित्य लागते, खूप काही जास्त लागत नाही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे सात दिवस कंटिन्यू करायचे आहे आणि सात दिवसाचं चॅलेंज घेऊन तुम्ही हे करा आणि सात दिवसांनी तुम्हाला काय रिझल्ट येतात ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर माझं चॅनल हे नवीन असल्यामुळे एक सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करून मला सांगा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही हा फेस पॅक लावला आहे की नाही लावला. तर बघा अशा पद्धतीने मी हे फेस पॅक तयार केलेला आहे, अत्यंत उपयुक्त हा ठरणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही तुमचा चेहरा धुतलेला नसेल तर चेहरा धुवून घ्यायचा आहे, नंतरच तुम्हाला लावायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा लावून घेणार आहोत पूर्ण आपल्या चेहऱ्याला. अत्यंत खूप छान याचे रिझल्ट आहेत. आणि बघा जेव्हा कोणताही मुलतानी मातीचा फेस पॅक असेल तो तुम्हाला ना जास्त वेळ ठेवायचा नसतो, पूर्ण पद्धतीने कडक होऊ द्यायचा नाहीये. काय करायचं आहे, सत्तर ऐंशी टक्के सुकला ना की लगेच तो रिमूव्ह करून घ्यायचा आहे. त्याच्या मागचं कारण काय असतं, कारण ते काय करतं आपल्या स्किनला खूप जास्त असं हे धरून म्हणजे टाईट बनते स्किन आणि नंतर काय होतं मग नंतर आपल्या स्किनमध्ये क्रॅश वगैरे कोरडी पडायची जास्त दाट शक्यता असते. तर तुम्हाला काय करायचं असतं, कोणताही मुलतानी मातीचा जेव्हा तुम्ही फेस पॅक लावणार आहात तेव्हा सत्तर ऐंशी टक्केच ठेवा, नंतर छान ओला ओलाच तुम्हाला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे खूप छान तुम्हाला रिझल्ट येतील आणि तुमच्या स्किनसाठी तो खूप फायदेशीर ठरेल. तर अशा पद्धतीने मी लावून घेते. मुलतानी मातीचे खूप सारे फेस पॅक आहे आणि खूप छान त्याचे रिझल्टसुद्धा आहेत. तुम्ही जर एकदा जरी लावला ना हा आठवड्यातून तर खूप छान तुम्हाला रिझल्ट येणार आहेत. पण तुमचा चेहरा खूपच काळवटला असेल तर तुम्हाला सात दिवस कंटिन्यू हा फेस पॅक लावायचा आहे, जेणेकरून तुमचा स्किन उजळायला खूप छान पद्धतीने ती मदत होते. तर बघा अशा पद्धतीने मी लावून घेतला आहे. तर आपण आता हा जवळपास थोडं थोडं सुकला की लगेच आपण याला काढून घेणार आहोत. तर सगळ्याच चेहऱ्याला मी अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. जवळपास मी हा पंधरा मिनटं ठेवते, पंधरा मिनिटांनी परत आपण बघूया.
तर अशा पद्धतीने पंधरा मिनटं झालेली आहे, बघू शकता तुम्ही थोडासा हा सुकलेला आहे. आता मी ना कॉटनने थोडासा पुसून दाखवते तुम्हाला. तर हा पुसल्याने निघत नाही, तर आपण काय करणार आहोत, स्वच्छ चेहरा धुवून येणार आहे मी. तर इथे बघू शकता तुम्ही, मी माझा चेहरा धुवून आलेली आहे आणि काही अशा पद्धतीचा तो दिसत आहे, एकदम छान आणि मस्त असा छान झालेला आहे, स्मूथ स्मूथ. तर बघा तुम्हाला सुद्धा ही रेमेडी करायची आहे आणि छान पद्धतीने ही रेमेडी केल्यानंतर जर तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल तर मॉइश्चरायझर लावा. तर इथे मी थोडंसं ॲलोवेराच लावत आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्हीसुद्धा लावू शकता, कारण काय होतं की ते छान पद्धतीने मग एक ॲलोवेरा पण सुद्धा मॉइश्चरायझरचंच काम करत असते. तर तुम्हीसुद्धा लावून बाहेर वगैरे जाण्यास तुम्ही फायदा तुम्हाला होऊ शकतो त्याचा. चला बाय, परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.